Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब शिवपुरी तालुका कळंब येथील संगडाजी नाईक आश्रमशाळेच्या तीन विद्यार्थिनी इस्रो परीक्षेत गगनभरारी. भारतीय अंतराळ संशोधन संस्था बंगळुरू कर्नाटक इस्रो या संस्थेला भेट देण्याकरिता महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी राज्यस्तरीय परीक्षा घेतली. या परीक्षेत अमरावती विभागातून सोळा विद्यार्थ्यांची इस्रोसाठी निवड झाली. यामध्ये शिवपुरी तालुका कळंब येथील संगडाजी नाईक आश्रमशाळेच्या तीन विद्यार्थिनी जिल्ह्यातून अव्वल स्थान प्राप्त केले. या परीक्षेकरिता यवतमाळ जिल्ह्यातून एकूण पाचशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामधून संगडाजी नाईक आश्रमशाळा शिवपुरी तालुका कळंब येथील विद्यार्थिनी कल्याणी सखाराम राठोड वर्ग अकरावी विज्ञान हिने बहात्तर गुण घेत जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळविला. ईश्वरी कैलास जाधव वर्ग अकरावी विज्ञान हिने सत्तर गुण घेत द्वितीय क्रमांक मिळविला. तसेच मयुरी देवेंद्र राठोड वर्ग बारावा विज्ञान हिने साठ गुण घेत चतुर्थ मिळवला क्रमांक. या विद्यार्थिनींची शासनाकडून इस्रो या संस्थेला भेट देण्याकरिता निवड झाली. या विद्यार्थिनींना प्राचार्य अविनाश चव्हाण, कैलास जाधव, प्राध्यापक प्रकाश राठोड, प्राध्यापक प्रवीण किन्हेकार, प्राध्यापक दिनेश आडे, प्राध्यापक अरुणा गेडाम, प्राध्यापक प्रेम चव्हाण, प्राध्यापक अक्षय राठोड, दिलीप राठोड, संदीप राठोड यांनी मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष दुलीचंदजी राठोड, सचिव शीतल संजय राठोड यांनी विद्यार्थिनींचे कौतुक केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
मी मयुरी देवेंद्र राठोड, वर्ग बारावा विज्ञान, स्व संगडाजी नाईक विजाभज माध्यमिक आश्रमशाळा शिवपुरी येथे शिकत असल्यामुळे मला इस्रो अंतराळ संशोधन संस्था परि बेंगलूर याला परीक्षेच्या माध्यमातून भेट देण्याची संधी मिळाली आहे. मी खूप आनंदी आहे. करिता माझ्या मुख्याध्यापक व शिक्षकांचे मला मोलाचे योगदान मिळाले आहे.
मी अविनाश चव्हाण, मुख्याध्यापक, स्वर्गीय संगडाजी नाईक विजाभज माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिवपुरी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने इस्रो भारतीय अंतराळ संशोधन संस्था या क्षेत्राला क्षेत्रभेट म्हणून पूर्वपरीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये अमरावती विभागातून सोळा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातून माझ्या शाळेच्या तीन विद्यार्थिनींनी यशस्वीपणे यश मिळवलेलं आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक कल्याणी सखाराम राठोड, द्वितीय क्रमांक ईश्वरी कैलास जाधव आणि चतुर्थ क्रमांक मयुरी देवेंद्र राठोड या तीनही मुलींनी यशस्वीपणे यश प्राप्त केलेले आहे. आणि या यशाबद्दल आमच्या संस्थेचे अध्यक्ष दुलीचंदजी राठोड, सचिव सौ शीतलताई संजय राठोड यांचे वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन लाभत गेले. या सर्व यशाबद्दल मी माझे सर्व शिक्षकगण आणि माझे यशस्वी सर्व विद्यार्थी यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Myself, Kalyani Sakharam Rathod, eleventh science student from Swargiya Sangraji Naik Ashram School, Shivpuri, is truly honored to be given the opportunity to visit ISRO in Bangalore, Karnataka through ISRO Field Visit Exam. This experience will surely inspire me to work harder and aim higher. I sincerely thank my teachers and school staff for guiding me and making this possible. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.